येणाऱ्या बौद्ध पौर्णिमेला कमीत कमी लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार.
ज्या ज्या अभिवादन करतो. या ठिकाणावर उपस्थित आदरणीय भिक्षू संघ यांना सुद्धा मी वंदन करतो. मनुविकृत विचारसरणीच्या विरोधामध्ये बौद्धांचा हा लढा राहणार आहे, कारण अनागारिक धर्मपालांनी मागील अनेक वर्ष हा लढा महाबोधी महाविहाराला मुक्त करण्यासाठी केलेला होता. जेव्हा भारतामध्ये बुद्धगयेला जेव्हा त्यांनी भेट दिली त्या ठिकाणावर बुद्धाला विकृत करण्याचा जो प्रयत्न चालू होता, कोणी भगवान बुद्धावर तेल टाका म्हणायचं, मूर्तीवर तेल टाका म्हणायचं आणि मग सांगायचे की हा तेल्या बाबा आहे आणि हा तेल्या बाबा याच्या मूर्तीवर जर तेल टाकलं तर हा प्रसन्न होतो आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतो. काही ब्राह्मण सांगायचे की आता ढेकळं मारा होतात. म्हणजे अशा प्रकारे कुणी शेंदूर फासण्याची परंपरा तयार केली असेल, कोणी डोक्यामध्ये पौऱ्यासारखे टोप बुद्धाच्या डोक्यात घालून बुद्धाला विकृत करण्याचा प्रयत्न केला असेल. वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणावरच्या मनोविकृत ब्राह्मणशाहीने बुद्धाला नष्ट करण्याचा, त्यांच्या विचारांना नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इसवी सन अकराव्या बाराव्या शतकामध्ये सुद्धा बौद्ध धर्मावर आक्रमण झाली, बौद्ध भिक्खूंचे भिक्खुनींच्या कत्तली झाल्या आणि त्या ठिकाणावर म्हणजे भारतातला बौद्ध धर्म हा मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट झाला. बुद्धाची विचारसरणी इथं वेगवेगळ्या प्रकाराने दाबण्याचा या देशामध्ये प्रयत्न झालेला. हिंसेपर्यंत या ठिकाणावर याच भारताच्या भूमीमध्ये बौद्ध भिक्खूंच्या भिक्खुनींच्या कत्तली करून, हिंसा करून सुद्धा इथं बुद्धाला नष्ट करण्याचा प्रयत्न केला. बुद्धाच्या मूर्त्या जमिनीत गाडण्याचा प्रयत्न झालेला आहे. भगवान बुद्धांच्या मूर्तींना पाण्यात टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि आज उत्खननामध्ये अनेक चैत्य सुद्धा सापडताना आपल्याला बघायला मिळत असतात. अनेक पाण्यामध्ये बुद्धांच्या मूर्त्या म्हणजे बाहेर निघताना आपल्याला पाहायला मिळतात. तर वेगवेगळ्या मार्गाने या देशातून बुद्धाला हद्दपार करण्याचा प्रयत्न इथल्या काही ब्राह्मणवादी मनोवृत्तीच्या लोकांनी केलेला आहे. महाबोधी महाविहारामध्ये सुद्धा तिथं चार ब्राह्मण आहेत, चार बौद्ध असून सुद्धा त्यांना पूर्णतः अधिकार तो प्राप्त झालेला नाही. आणि तो जो आयुक्त आहे त्याचा जो अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष जो आहे तर तो अध्यक्ष कलेक्टर म्हणजे तो हिंदूच असला पाहिजे, ही एक त्याच्यामध्ये कायद्यात तरतूद असल्यामुळे त्या ठिकाणावर बौद्धांना कुठल्याही प्रकारे चांगल्या प्रकारचा वाव मिळत नाही. त्या ठिकाणावर महाबोधी महाविहाराचा विकास आतापर्यंत एवढ्या वर्षापासून तिथं कुठलाही झालेला आपल्याला बघायला मिळत नाही. विश्वभरामधून त्या ठिकाणावर लोक धार्मिक ठिकाणावर भेटी देण्यासाठी त्या ठिकाणावर येतात, परंतु त्यांच्या राहण्याची निवासी व्यवस्था तिथं आतापर्यंत अद्याप झालेली नाही. त्या ठिकाणावर नीट व्यवस्थित कुठल्याही खाण्यापिण्याची व्यवस्था नाही. अनेक देवस्थान आपण पाहतो, परंतु त्या ठिकाणावर वेगवेगळ्या सगळ्या सुखसुविधा प्रशासन पुरवत असते, परंतु केवळ त्या ठिकाणावर हिंदू ब्राह्मणांनी घुसखोरी केल्यामुळे महाबोधी महाविहार हे तथागत भगवान बुद्धाचं ज्ञानप्राप्तीचं ठिकाण असतानाही अशा ठिकाणावर आतापर्यंत सुखसुविधा तिथं कुठल्याही निर्माण झालेल्या नाहीत. ते जर बौद्धांच्या ताब्यात आलं, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात जर आलं तर निश्चित त्या ठिकाणावर श्रद्धेनं त्या ठिकाणावर विकासाची कामं लागतील. करोड रुपयांचा जो निधी आहे हे याच काळात नाही तर अगोदरच्या शतकांपासून सुद्धा ब्रह्मदेशातल्या राजांनी सुद्धा इथं गाडी भरून सोनं आणलेल्याचा इतिहास आपल्याला बघायला मिळतो. मागच्या टायमामध्ये महाबोधी महाविहाराच्या परिसरामध्ये बॉम्बस्फोट झाला. त्या बॉम्बस्फोट झाल्याच्या नंतर काही काळामध्ये थायलंडचा जो राजा होता त्या राजांनी दोनशे नव्वद किलो सोनं आणून त्या महाबोधी महाविहाराचा कळसाला ते लावलेला. जगभरामधून तिथं सोनं नाणं येत आहे, जगभरातून तिथं करोड रुपयाचं दान येत आहे. भारतातले सुद्धा बुद्ध धम्म संघावर श्रद्धा असलेले लोक त्या ठिकाणावर जाऊन, बाबासाहेबावर श्रद्धा असलेले लोक तिथं जाऊन आर्थिक दान करत असतात. करोडो रुपयाची जी उलाढाल होत आहे ती चुकीच्या मार्गाने होत आहे आणि त्यामुळे बौद्धगयेतील महाबोधी महाविहाराचा विकास सुद्धा तिथं थांबलेला. तर हा महाबोधी महाविहाराच्या बाबतीत केलेला जो बिहार सरकारचा जो ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, तो रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांचं ठिकाण आहे. आताच भंतेंनी सांगितल्याप्रमाणे मुसलमानांच्या सर्व मस्जिदी मुसलमान बांधवांच्या ताब्यात आहे, हिंदूंची सर्व मंदिरं हिंदू बांधवांच्या ताब्यामध्ये आहेत, शीख बांधवांची सर्व गुरुद्वारे शीख बांधवांच्या ताब्यामध्ये आहेत आणि ख्रिश्चन बांधवांची सर्व चर्च हे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे. ज्या त्या जाती धर्माचे विहार असतील, मंदिर असतील, मस्जिद असतील, म्हणजे बुद्धगयेचं महाविहार किंवा बौद्धांचे जे काही विहार आहेत याच्यामध्ये मात्र हिंदू ब्राह्मणांनी घुसखोरी केली ते बौद्धांच्या ताब्यात नाही. के लिए सब कुछ त्यागने के लिए तयार हो जाएगा. आज ती वेळ आलेली आहे. नांदेड जिल्हा हा एक महाराष्ट्रातला आणि देशातला सुद्धा आदर्श जिल्हा राहू शकतो, कारण आमच्या सर्वच भिक्खू संघ असेल, आम्ही सर्वजण एकत्रित आहोत. आमच्या आंबेडकरी समाजातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी असतील, युवा नेते मंडळी असतील, ही सर्व आज बौद्धांचं महाविहार आपल्या ताब्यात यावं म्हणून सर्वजण आपल्यातला मान पान, सर्व गर्व, अहंकार या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सर्वजण एकत्रित झालेले आहेत. भारतीय पाणी पोच शक्यतो कोणी वाटप करू नये. बिसलरी पाण्याची शील बॉटल असेल त्याचं वाटप केलं पाहिजे आणि बिसलरी पाणीच पिलं पाहिजे.
आपल्या आपल्या हातामध्ये पंचरंगी ध्वज आपण स्वतः घेऊन यावं, आपल्या गळ्यामध्ये पंचरंगी पट्टी अशी आपली आपली घेऊन यावी आणि अगदी शांततेमध्ये हा महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिथे गेल्याच्या नंतर भिक्खू संघाच्या वतीने त्या ठिकाणावर सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येईल. आमच्या पक्ष संघटनेचे सर्व आंबेडकरी नेते, ज्येष्ठ नेते, युवा नेते असतील, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, यांनी सर्वांनी.
फेरफार झाला, जो बदल झाला, ऍक्टनुसार चार हिंदू सदस्य, चार बौद्ध सदस्य त्या ठिकाणी होतेच आणि त्या आठ सदस्यांच्या मध्ये जो व्यक्ती सेक्रेटरी म्हणून ज्या व्यक्तीची नेमणूक करण्यात आलेली होती, ज्याचं नाव कालीचरण सिंग यादव असं होतं आणि त्याच्या नावावर सात मर्डरच्या केसेस होत्या. लालू प्रसाद यादवचं सरकार त्यावेळेला होतं. मला तुम्हाला एक लक्षात आणून द्यायचं आहे की महाबोधी महाविहाराला बिहार सरकारने आपल्या मुठीत ठेवलंय, तो ब्राह्मण त्यांच्या अंतर्गत येतात. महाबोधी महाविहाराचा जो ऍक्ट तयार केला त्या ऍक्टच्या हेडलाईन मध्येच आपल्याला लक्षात येतं की त्याला महाबोधी महाविहार मंदिर कायदा असं नाव देण्यात आलं, मंदिर टेम्पल ऍक्ट असं नाव देण्यात आलं. आणि बौद्ध संस्कृतीमध्ये टेम्पल किंवा मंदिर असा शब्द कुठेही उच्चारला जात नाही. ते इथपासून त्याची सुरुवात आहे. त्या अगदी बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या आपणाला लक्षात घेतल्या पाहिजे. त्याला नावच देण्यात आलंय महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट. बौद्ध संस्कृतीमध्ये तथागतांच्या आधीपासून विहार ही संस्कृती आहे. सिद्धार्थाने बुद्धत्व प्राप्त केलं त्याच्या आधीपासून विहार ही संस्कृती आहे. वास्तविक बिहार आजचं जे स्टेट आहे त्या स्टेटला नावच विहार असं होतं, V I H A R. पण बिहार या प्रांतामध्ये असलेली जी बोलीभाषा आहे त्या बोलीभाषेमध्ये व च्या उच्च व चा उच्चार ब असा केला जातो. जसं विलास म्हणायचं असेल तर त्याला ते बिलास असं म्हणतात. आणि मग त्यानुसार विहार या संस्कृतीचं नावच त्यांच्या बोलीभाषेनुसार बिहार असं पडलं. म्हणजे बिहार हा संपूर्ण प्रांत बौद्ध संस्कृतीचं वैभव असलेला प्रांत आहे आणि त्याचा केंद्रबिंदू आहे महाबोधी महाविहार आणि त्या महाबोधी महाविहारात असलेला महाबोधी वृक्ष जिथे सिद्धार्थांनी सम्यक संबोधीची प्राप्ती केली. जे एक उदाहरण अलीकडच्या काळातलं मी सांगितलं की कालीचरण सिंग यादव नावाच्या व्यक्तीला सेक्रेटरी बनवलं, त्याच्यापूर्वी आज जे आंदोलन वर्तमानात चालू केलंय फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला, त्या आंदोलनातले प्रमुख असलेले भिक्षू भिक्षू प्रज्ञाशील महाथेरो जे आहेत ते त्यापूर्वी सेक्रेटरी होते.
आणि मी त्याच ठिकाणी राहायला होतो, त्यामुळे मला तिथला खडा ना खडा ठाऊक आहे. भिक्षू प्रज्ञाशील हे बावन्न वर्षानंतर एक भिक्षू सेक्रेटरी म्हणून महाबोधी विहारावर आले आहे. ॲक्च्युअली बौद्धांचं ते तीर्थक्षेत्र, जे बौद्धांचं पवित्र स्थळ, परंतु तिथे बौद्ध भिक्षूच नाहीत. आणि हा प्रश्न सर्वात मोठा प्रश्न आहे, विचार करण्यास आपणाला तो प्रश्न बुचकळ्यात टाकणारा प्रश्न आहे. जे एकोणीसशे बावन्न ला त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांचे जे गुरु होते भिक्षू चंद्रमणी महास्थवीर, हे महाबोधी महाविहाराचे संचालन करण्यासाठी तिथे होते बुद्धगयाला. आणि मग त्यांच्यानंतर कोणी महंत आले, कोणी ब्राह्मण आले, कोणी हिंदू आले, कोणी ओबीसी आले, कोचरी, कोयवारा, म्हणजे जे कोणी आले तिथे. पण मग भिक्षू प्रज्ञाशील हे तिथे सेक्रेटरी कसे बनले? तर पूर्वीच्या काळामध्ये महाबोधी महाविहाराचं उत्खनन झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा अनागारिक धर्मपालांनी तिथे आंदोलनाला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा एक बौद्ध अनुयायी म्हणून अनागारिक धर्मपाल जे श्रीलंकेचे होते ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी संपूर्ण जगभरातील बौद्ध अनुयायांशी संपर्क केला आणि जगभरातल्या बौद्ध अनुयायांना त्या ठिकाणी त्यांनी निमंत्रित केलं. आणि मग जगातले बौद्ध लोक तिथे येऊ लागले. हे पाहून तिथल्या स्थानिक असलेल्या हिंदुत्ववादी किंवा बौद्ध विचारांच्या विरोधात असणाऱ्या लोकांना ही गोष्ट खटकली. आणि मग त्या ठिकाणी ते एक महाबोधी महाविहार पुरातन काळामध्ये उत्खनन झाल्यापासून ते आज, म्हणजे उत्खनन झालं याचा अर्थ काय हे देखील आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. महाबोधी महाविहाराची निर्मिती सम्राट अशोकाच्या नंतर झाली. महाबोधी वृक्षाचं संरक्षण अशोक सम्राटांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर अशोक सम्राटांनी त्याचा एक ढाचा तयार केलेला होता. त्यानंतर आलेल्या तीन राजांनी त्या महाबोधी महाविहाराच्या स्तूपाची निर्मिती केली. जमिनीपासून तो स्तूप एकशे ऐंशी फूट उंच आहे कळसापर्यंत. आणि मग काय झालं की महाबोधी महाविहार हे बौद्धांचं किंवा बौद्ध अनुयायांचं बौद्ध संस्कृती कर्मकांडाला विरोध करते. बुद्धांनी आत्म्याला नाकारलं, बुद्धांनी यज्ञाला नाकारलं, बुद्धांनी कर्मकांडाचा अधिकार केला. आणि मग त्या काळामध्ये असलेली जी वैदिक संस्कृती होती, वैदिक संस्कृतीचा मूळ गाभा होता यज्ञ, कर्मकांड, आत्मा, ईश्वर, परमेश्वर, चमत्कार वगैरे होता. आणि भगवान बुद्धांनी सर्वात पहिल्यांदा त्या सर्व गोष्टींचा अधिकार केला. भगवान बुद्धाच्या परिनिर्वाणानंतर जवळपास साडेतीनशे वर्षांनी अशोक सम्राट आले. अशोक सम्राटांनी भिक्खूंना संवर्धन दिलं आणि त्या महाबोधी महाविहाराची जागा त्यांनी शोधून काढली. त्या ठिकाणी महाबोधी महाविहाराचा ढाचा त्यांनी तयार केला, महाबोधी वृक्षाला त्यांनी संरक्षण दिलं. त्यानंतर काही वर्षांनी बख्तियार खिलजी नावाचे एक मुस्लिम शासक आले आणि त्यांनी तो ढाचाही पाडला आणि महाबोधी वृक्षही जमिनीपासून तोडला.
पुन्हा साडेसातशे वर्षानंतर त्याच ठिकाणी तो वृक्ष त्याच तोऱ्यात आणि तेवढ्याच विशाल अवस्थेत उभा राहिला आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाबोधी विहाराची निर्मिती करता करता तीन राजांच्या शासन काळामध्ये ते एकशे ऐंशी फुटाचं महाविहार त्या काळामध्ये म्हणजे जवळपास एकोण एक हजार नऊशे वर्षापूर्वी ते विहार निर्माण करण्यात आलं. वैदिक धर्म त्यावेळेला तिथे अस्तित्वात होताच. मग आता वैदिक धर्माचा सर्वात महत्वपूर्ण म्हणजे त्यांना वाटणारा विरोधक असलेला कोण होता तर बौद्ध संस्कृती होती, बुद्धाचा विचार होता. आणि मग वैदिक संस्कृतीला बौद्ध संस्कृती नष्ट करायची होती, ज्याला आज हिंदू म्हटलं जातं त्या काळी त्याला वैदिक म्हटलं जायचं. वैदिक संस्कृतीला बौद्ध संस्कृती नष्ट करावायची होती, परंतु त्या काळात काय आजची बुलडोजर नव्हती किंवा एवढा मोठा मॅनपॉवर नव्हता. एकशे ऐंशी फूट हाईट असलेलं ते महाविहार जमीनदोस्त कसं करायचं? आणि मग वैदिक संस्कृतीच्या त्या शंकराचार्यांनी त्यावेळेला एक फतवा काढला. त्यांच्या मानणाऱ्या अनुयायांच्या मध्ये त्यांनी एक अफवा पसरवली की ज्यांना स्वर्गात जायचं असेल त्यांनी मुठीभर माती या महाबोधी स्तूपावर टाका, मग ज्यांना आपल्या मायबापाला स्वर्गात घेऊन जायचे त्यांनी टोपलभर माती टाका, ज्यांना सर्व कुटुंबियांना घेऊन जायचे त्यांनी गाडीवर माती टाका. आणि असं करता करता जवळपास अडीचशे वर्षाच्या काळात एकशे ऐंशी फुटाचा तो महाविहाराचा स्तूप पूर्णपणे मातीच्या बुरुजामध्ये रूपांतरित झाला आणि तो पूर्ण बुजवला गेला, कारण तोडणे शक्य नव्हते. ते महाबोधी महाविहारावर अन्याय कसे होत गेले हा आजचा अन्याय नाही आणि ही बाब साधारण नाहीये. या बाबतीमध्ये आम्हाला किती सूक्ष्म चिंतन केलं पाहिजे. या देशातल्या प्रत्येक माणसाला, केवळ बौद्ध लोकांनीच नव्हे तर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये भारत देशाला सार्वभौम देश म्हणून संपूर्ण जगाच्या डोक्यावर बसवलं आणि त्या देशात आम्ही धार्मिक वाद निर्माण करण्यासाठी जर कारणीभूत ठरतो तर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आम्ही एक प्रकारे धिक्कार करतो, विरोध करतो. पण मग आपण जर त्या पद्धतीने विचार केला तर एकशे ऐंशी फूट जमीन तो स्तूप जमीनदोस्त करता येत नव्हता आणि म्हणून त्यांनी मातीच्या ढिगाऱ्यामध्ये तो बुजवला. आणि बुजवण्याची एक त्यांची जी कल्पना होती ती किती दुष्ट होती, त्यांचा हेतू किती दुष्ट होता आणि करता करता त्याला अडीचशे वर्ष लागली. तो मातीच्या ढिगाऱ्यामध्ये महाबोधी विहाराचा स्तूप पूर्णपणे बुजला गेला. अनागारिक धर्मपाल आले त्यावेळेला बंगाल प्रांताचे गव्हर्नर लॉर्ड कनिंगम हे होते. लॉर्ड कनिंगमनी त्या महाबोधी महाविहाराच्या स्तूपाचं उत्खनन केलं आणि पूर्ण जमिनीपर्यंत एकशे ऐंशी फुटाचा स्तूप हा ओपन झाला. आणि त्यावेळेला अनागारिक धर्मपाल आले, त्यांनी अठराशे एक्क्याण्णव ला त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा महाबोधी विहार पाहिलं आणि महाबोधी महाविहाराच्या अवतीभोवती वैदिक धर्माचे असणारे जे काही पंडित पंड्या आहेत, जे बौद्ध संस्कृतीला नष्ट करणारे आहेत, जे बौद्ध संस्कृतीच्या टोटल विरोधात आहेत, त्या लोकांचा विरोध करण्यास सुरुवात केली. तर अनागारिक धर्मपालांना अनेकदा जिवे मारले, जिवे मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला, अनेकदा त्यांचा प्राण वाचला. अनागारिक धर्मपाल पत्रव्यवहार करत होते त्या काळामध्ये एकोणीसशे तीसच्या आधी अनागारिक धर्मपालांनी युनेस्कोमध्ये महाबोधी महाविहाराचा प्रश्न मांडला होता आणि त्यावेळेला युनेस्कोने असं सुचवलेलं होतं या देशाला, भारत देशाला, की महाबोधी महाविहार हे बौद्ध अनुयायांचं स्थळ आहे, ते त्यांच्या हवाली करण्यात यावं. तेव्हापासून हा प्रश्न पेटलेला आहे. अनागारिक धर्मपालांचं परिनिर्वाण झालं एकोणीसशे तीस बत्तीस साली आणि त्याच्यानंतर हे आंदोलन जवळजवळ बंद पडण्यात आलेलं होतं. आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी जे महंत जात होते, जे कोणी ब्राह्मण जात होते, जे कोणी जात होते आणि ते आपला अधिकार दाखवत होते. आपली कम्युनिटी त्या ठिकाणी गोळा करायची आणि हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी महाबोधी महाविहारावर या सर्व लोकांची नजर का पडली, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. हा कळीचा मुद्दा आहे खरं तर. आजच्या काळाचा जर विचार केला तर आजच्या घडीला साधारणतः ऑक्टोबर महिन्यापासून फेब्रुवारी एंड पर्यंत बुद्धगयाचं टर्नओव्हर तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, एका दिवसाचं टर्नओव्हर जवळजवळ पन्नास कोटीच्या वर आहे. महाबोधी महाविहार परिसराच्या त्या बुद्धगयेच्या त्या स्थळाचं जर टर्नओव्हर पाहिलं तर पन्नास कोटीपेक्षा जास्त एका दिवसाचं टर्नओव्हर आहे. आणि ते किती दिवस? सतत पाच महिने, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी पर्यंत. म्हणजे ती एक प्रकारे पैशाची खाण आहे असं त्या लोकांना दिसतं. वास्तविक बुद्धगयेचे लोकल लोक महाबोधी त्या त्या पिरियडला, या पाच महिन्याच्या कालावधीला सीझन म्हणतात. काय म्हणतात? सीझन म्हणतात. ते सीझन म्हणतात आणि मग ते सीझन मध्ये तिथे राहतात आणि मग ते बाहेर फिरायला जातात वगैरे. मग आता महाबोधी महाविहाराचा प्रश्न त्यानंतर अनागारिक धर्मपालांच्या आंदोलनानंतर तो जवळपास स्टॉप झालेला होता. एकोणीसशे ब्याण्णव ला साधारणतः भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाईनी यांनी पुन्हा ते आंदोलन तीव्र केलं. भिक्षू संघ त्यांनी उभा केला. भिक्षू संघाच्या आणि जगभरातल्या बौद्ध अनुयायांच्या, देशभरातल्या बौद्ध अनुयायांच्या सहकार्याने त्यांनी महाबोधी आंदोलन सुरू केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासून ते आंदोलन चालत राहिलं एकोणीसशे शहाण्णव पर्यंत. लालू प्रसादचा काळ त्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा अधिकचा होता आणि एकोणीसशे शहाण्णव पर्यंत ते आंदोलन चालत राहिले. एकोणीसशे शहाण्णव ला चार बौद्ध भिक्षूंना सदस्य म्हणून त्या ठिकाणी पहिल्यांदा घेण्यात आलं. त्यामध्ये भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई होते, त्यामध्ये भंते आनंद होते आग्र्याचे, त्यामध्ये चंद्रमणी महास्थवीर भिक्खूंचे शिष्य भिक्षू ज्ञानेश्वर होते जे कुशीनगरला राहतात, आणि त्यामध्ये भिक्षू प्रज्ञाशील हे चार भिक्षू घेण्यात आलेले होते. भिक्षू प्रज्ञाशील हे भिक्षू प्रभारी होते, मॉन्क इन चीफ होते आणि सेक्रेटरी मात्र त्यांचेच होते. आणि मग एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या त्या कमिटीमध्ये त्या कालावधी तीन वर्षाच्या कालावधीमध्ये भिक्षू प्रज्ञाशील यांना सेक्रेटरी बनवण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांचा कालावधी संपत असताना या कालीचरण सिंग यादव नावाच्या प्राण्याने, ज्याच्यावर सात मर्डरच्या केसेस होत्या, लालू प्रसादला मी त्याचा विटनेस आहे, दोन कोटी रुपये त्यावेळेला दिले आणि तो सेक्रेटरी झाला. अर्ध्या रात्री आंदोलनकारी असलेल्या भिक्षू प्रज्ञाशील यांना तेथून निघून जावं लागलं. दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी जे पिंडदान होतं, तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाबोधी महाविहाराच्या त्या प्रिमायसेसमध्ये, त्या पवित्र स्थळामध्ये ब्राह्मण लोक पिंडदान करतात, हिंदू लोक त्या ठिकाणी आपल्याकडे त्याला काय म्हणतात ते श्राद्ध पक्ष. तर त्या पिरियडमध्ये एका दिवसाला महाबोधी विहाराचा म्हणजे सफाईचा जो खर्च होता तो किती असेल? मी दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एक पर्यंतचा तिथला साक्षीदार आहे. त्या काळामध्ये एका दिवशी महाबोधी महाविहार स्वच्छ करण्यासाठी सात लाख रुपये लागत होते. बरं, हे केलं कोणी? ज्यांचा बौद्ध संस्कृतीशी काहीही संबंध नाही, ज्यांना बौद्ध संस्कृतीच्या बद्दल काहीही माहिती नाही, जे बौद्ध संस्कृतीचं अनुसरण करत नाहीत, ते लोक त्या ठिकाणी एवढी गंदगी करतात की एका एका दिवसाला दोन हजार साली सात सात लाख रुपये एका दिवसाला स्वच्छ करण्यासाठी लागत होते. आणि मग या सगळ्या घडामोडीत त्या महाबोधी महाविहाराच्या त्या पवित्र परिसरामध्ये लोक जोडे चप्पल घालून जायचे. भिक्षू प्रज्ञाशील त्यावेळेला सेक्रेटरी असताना त्यांनी पोलिसांना इन्फॉर्म केलं. पोलीस त्यांचे लोकल पोलीस असल्यामुळे पोलिसांनी एवढा काही म्हणजे फार अशी ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे भिक्षू प्रज्ञाशील यांनी मिलिटरी बोलावली आणि मिलिटरीच्या माध्यमातून मग तिथे पिंडदान ते श्राद्ध पक्ष बंद केला आणि जोडे चप्पल घालून जाण्यासाठी मनाई केली. त्यावेळेला मी भिक्षू प्रज्ञाशील यांच्या सोबत होतो. एक अगदी एक मिनिटाचा क्षण जर गेला असता तर भिक्षू प्रज्ञाशील यांची मर्डर झाली असती. पाचशे लोक तलवारी आणि काठ्या लाठ्या घेऊन त्या महाबोधी महाविहाराच्या ऑफिसच्या गेटच्या समोर उभे होते की तूने मिलिटरी क्यों बुलाई, हम तेरे को जिंदा नहीं छोड़ेंगे. महाराष्ट्री म्हणून ते आम्हाला हिनवतात, महाराष्ट्रातल्या लोकांना, भिक्षूंना आणि बौद्ध अनुयायांना, आणि ते म्हणाले की हम तेरे को जिंदा नहीं छोड़ेंगे. हे भंतेजी बँकेतून पैसे भरून आपल्या ऑफिसमध्ये जात असताना अगदी एका मिनिटात, भंतेजी मार्शल आर्ट चॅम्पियन आहे आणि म्हणून त्यांनी त्या गेटवरून जंप मारली आणि आतमध्ये जेव्हा गेले तेव्हा ते वाचले, अन्यथा पाचशे लोक तलवार आणि काठे लाठे घेऊन त्यांना मारणार होते, ते मेले असते ते. तर महाबोधी महाविहाराचं आंदोलन हे काही केवळ काही दिवसापुरता जोश म्हणून नाही, त्याच्यामधलं जे गर्भ आहे, त्याच्यामधलं जे जे जी जी त्याची खोली आहे ती प्रचंड आहे. म्हणजे अनेक लोकांनी आपलं त्या ठिकाणी एक भिक्षू काश्यप, यश काश्यप आणि महास्थवीर आहेत, आता सध्या ते लातूर जिल्ह्यामध्ये मला वाटतं स्थायिक आहेत, त्यांनी महाबोधी महाविहाराच्या या मुक्तीच्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव साली स्वतःला पेटवून घेतलं होतं. दोन हजार तेरा साली त्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते. सात जुलैला मी महाबोधी विहारापासून निघून गेलो आणि नऊ जुलैला तिथे बॉम्बस्फोट झाले. माझं ऍक्च्युली रिझर्वेशन दहा जुलैचं होतं, म्हणजे त्या बॉम्बस्फोटामध्ये मी स्वतः अडकणार होतो. मी निघून आलो आणि मला फार मोठा पश्चाताप झाला, मी आता जिवंत का राहावं. म्हणजे नऊ जुलै पासून तेरा ऑगस्ट पर्यंत महाबोधी महाविहाराच्या प्रिमायसेस मध्ये बॉम्बस्फोट करणाऱ्या आरोपीला पकडलेलं नव्हतं. आणि मग मी नागपूरमध्ये संविधान चौकात आत्मदहन केलं होतं पंधरा ऑगस्ट दोन हजार तेराला.
की एवढे दिवस मी आतापर्यंत ऐंशी लोकांना पत्र पाठवले. महाबोधी महाविहाराच्या संदर्भातल्या गोष्टी सांगत आहे मी, माझी गोष्ट तुम्हाला सांगत नाहीये. की महाबोधी महाविहारामध्ये कशा घडामोडी घडत आल्या आणि तिथे कसा अन्याय होतो. महाबोधी महाविहाराच्या बाबतीमध्ये या देशातले लोक विशेषतः सर्वात गुन्हेगार जर कोणी असेल तर बिहार सरकार आहे. जे महाबोधी महाविहार बिहार सरकारच्या मुठीत आहे. त्याची एक सिस्टम अशी आहे की जसं समजा नांदेड शहरातल्या लोकांनी, नांदेड शहरातल्या जिल्ह्यातल्या किंवा आपल्या आसपासच्या लोकांनी असं ठरवलं की आम्हाला भिक्षू पन्याबोधी थेरो यांना महाबोधी महाविहाराचे सदस्य बनवायचं आहे, तर आपण प्रत्येकाने तशी लेखी शिफारस करायची ती गयाच्या कलेक्टरकडे. गयाचा कलेक्टर त्या शिफारसी कमिशनरकडे देतो, कमिशनर त्या शिफारसी तिथल्या गव्हर्नरला देतो आणि गव्हर्नर त्या शिफारसी मंत्रिमंडळात ठेवतो आणि त्यानंतर त्या कमिटीची निवड होते. ही प्रोसेस आहे. पण अशी काही प्रोसेस तिथे होत नाही. सीएम जो म्हणेल त्याप्रमाणे सदस्य होतो. तिथला चीफ मिनिस्टर ठरवतो की इथे सदस्य कोण असेल आणि इथे सेक्रेटरी कोण असेल. म्हणजे एवढे प्रचंड अन्याय. मग दोन हजार तेराला ज्या वेळेला बॉम्बस्फोट झाले त्यावेळेला मी ऐंशी लोकांना म्हणजे ऐंशी वेळा पत्र पाठवले. त्यामध्ये प्रेसिडेंट होता, प्राईम मिनिस्टर होता, सेंट्रलचा गव्हर्नर होता, म्हणजे सेंट्रलचा जो संरक्षण मंत्री, या सगळ्या लोकांना महाराष्ट्रापर्यंत बिहारपर्यंत एकाचही एक ओळीचं उत्तर मला मिळालं नाही. तेरा ऑगस्ट दोन हजार तेराला मी एक पत्रकार परिषद घेऊन नागपूरमध्ये जाहीर केलं की जर पंधरा तारखेच्या सकाळच्या आठ वाजेपर्यंत डिक्लेअर केला नाही आरोपी कोण आहे तर मी स्वतःचा आत्मदहन करेल. मी दोन स्पॉट दिले, एक कमिशनरचं ऑफिस आणि एक संविधान चौक. आणि मग तिथे हजारो पोलीस मला शोधत होते. ठरलेल्या वेळेप्रमाणे आठ वाजून आठ मिनिटांनी संविधान चौकात पाच लिटर रॉकेल अंगावर घेऊन मी स्वतःला पेटवून घेण्यासाठी पेटलो. मी त्यावेळेला अगदी पेटलो एका क्षणामध्ये. नांदेडचे काही लोक आले होते ही बातमी ऐकून आणि मग त्यावेळेला मला त्यांनी भिजवलं. मला सांगायचं असं होतं की महाबोधी महाविहाराचा हा लढा एवढ्या सहजासहजी सुटणारा नाहीये. म्हणजे आपण किती सिरियस झालं पाहिजे यासाठी मी हा तुम्हाला भूतकाळ सांगत आहे की हा महाबोधी महाविहाराचा लढा एवढ्या सहजासहजी सुटणारा नाहीये. नांदेडमध्ये आम्ही असं गृहीत धरू की आम्हाला पाच लाख लोक एकत्र येणार आहेत, आम्ही ते एकत्र करणार आहोत आणि ते झालंय. तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आम्ही भिक्षू संघांनी त्यासाठी फार मोठे परिश्रम घेतलेत. परंतु हे जे नांदेडमध्ये केलेलं आंदोलन आहे हे त्या लोकांना महाबोधी महाविहाराकडे डोळे लावून पहा याच्यासाठी एक इशारा देण्यासाठी आहे. पण या इशाऱ्याने हा प्रश्न सुटणार नाही. मी या मताचा आहे की जोपर्यंत आम्ही महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनासाठी बिहार राज्यामध्ये जाऊन आंदोलन करत नाही लाखोच्या संख्येने, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. विशेषतः बिहार विधिमंडळावर बिहार विधिमंडळावर भिक्षू संघाची आज औरंगाबादमध्ये मीटिंग बैठक आहे. अखिल भारतीय भिक्षू संघाची औरंगाबादमध्ये एक मीटिंग आहे की महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीयन बौद्ध भिक्षू संघाच्या वतीने आणि महाराष्ट्रातल्या बौद्ध अनुयायांच्या वतीने या महाबोधी महाविहाराच्या मागणीसाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेपर्यंत म्हणजे बारा मे पर्यंत आपली भूमिका काय असली पाहिजे त्याची आखणी आज औरंगाबाद शहरामध्ये केली जात आहे. आणि त्यानुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने, विशेषतः आपण म्हणून घेणार आहात त्या बौद्ध अनुयायांनी जर असं ठरवलं की आपणाला तिथे जाऊन लढा द्यायचा आहे, मग मी एक गोष्ट म्हणजे एक दिलगिरी व्यक्त करून तुम्हाला सर्वांच्या समोर बोलतो की तुम्हाला आश्चर्य वाटेल की भिक्षू असताना हे असे कसे बोलतात, तर मी असं म्हणेल की या प्रश्नाला हिंसक वळण लागल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. मग हिंसक वळण म्हणजे काय, आम्हाला कोणाची तोडफोड करायची नाही आणि आपण सगळे साक्षीदार आहोत, आपलं नांदेड त्याचा साक्षीदार आहे. सतरा वर्ष हजारो लोकांना या ठिकाणी अन्याय करून मारलं गेलं, तो प्रश्न सुटत नव्हता. गौतम कांबळेने आत्मदहन करून घेतलं आणि तो प्रश्न सुटला. म्हणजे मी ज्या वेळेला आत्मदहन केलं पंधरा ऑगस्टला, नऊ जुलै पासून पंधरा ऑगस्ट पर्यंत आरोपीचा थांग पत्ता लागलेला नव्हता आणि पंधरा ऑगस्टला संध्याकाळी मला एक मेल आला, तो मेल अजूनही माझ्याकडे आहे आणि त्या मेलमध्ये असं सांगण्यात आलंय की आरोपीला पकडण्यात आलेलं आहे, यापुढे जर तुम्ही काय ऍक्शन घेतली तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे, काही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. मग आपल्याला काय करायचं, हिंसक वळण याचा अर्थ आपल्याला हिंसा करायची नाही, पण आपण लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून बिहारमध्ये जाणार, त्यावेळेला आपल्यावर लाठीचार्ज होणार आणि त्याचा सामना करण्याची आपली तयारी असली पाहिजे. भंतेजीने बाबासाहेबांचं मत सांगितले, मेरा समाज बौद्ध धर्म को बचाने के लिए अपने प्राण की आहुति देने के लिए तैयार है और ये भूमिका अगर हमारे अंदर है तो बहुत ही जल्द बौद्धों के हाथ में महाबोधि महाविहार आएगा. क्यों नहीं आएगा, तो आना ही पड़ेगा. विश्व भर में वह एक ही ऐसा स्थल है जो स्थल है एक धर्म का और वहां पर कब्जा है किसी और जाति, किसी और लोगों का. एक जाति विशेष का कहने से वो कोई मतलब नहीं होगा, तो किसी और लोगों का. हम कहेंगे बिहार सरकारचा त्याच्यावरती असलेला ताबा आहे आणि तो सोडण्यासाठी, तो कायदा नष्ट करण्यासाठी राष्ट्रपती आपल्याकडे आपण पाहत आहोत सगळे ढेकळा आहे. राष्ट्रपतीने जर ऍक्शन घेतली तर बिहार सरकारची काय मजाल आहे तो कायदा अस्तित्वात ठेवण्याची, बरोबर की नाही? केंद्र सरकार कशाचं आहे, कोणाचं आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. आणि मग त्या सगळ्या लोकांना महाबोधी महाविहार आपल्या मुठीत का ठेवायचंय, तर एका एका दिवसाला कोट्यावधी रुपयांचं दान त्या ठिकाणी येतं आणि ते सगळं दान त्या ठिकाणी असलेल्या त्या लोकांच्या खिशात जातं, त्या लोकांना त्याचा वापर होतो. आपल्याला सगळ्यांना या सगळ्या सूक्ष्म गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर असं वाटतंय, आपण सर्वजण असं गृहीत धरत आहोत की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. बौद्धांची एक संघटना असेल आणि ती संपूर्ण भारत देशाच्या उच्च पातळीवरची संघटना असेल, त्यामध्ये भिक्षू असतील, वेगवेगळ्या धार्मिक संस्थांचे पदाधिकारी असतील आणि त्या संघटनेच्या त्या संस्थेच्या मार्फत महाबोधी महाविहाराचं संचालन व्हावं अशी एक प्रमुख मागणी या पंचवीस पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केल्या गेलेल्या या नांदेडमधल्या महाबोधी महाविहार बचाव या मोर्चाचा जो उद्देश आहे ती प्रमुख मागणी आहे. आपण सर्व या संपूर्ण भारत देशाच्या लोकांकडून अपेक्षा करूया की तुम्ही सर्व सुद्धा आम्हाला सहकार्य करा, कारण तुम्ही तुमच्या मंदिराची देखभाल करता तर आम्हालाही आमच्या मंदिराची देखभाल करण्याचा, आमच्या विहाराची देखभाल करण्याचा अधिकार आहे. आणि तुमच्या मार्गामध्ये जर आम्ही तुम्हाला सपोर्टिव्हपणे भूमिका बजावतो तर तुम्ही देखील आमच्या मार्गामध्ये सपोर्टिव्हपणे भूमिका बजावावी. एका विशिष्ट धर्माचा विरोध करण्यापेक्षा बिहार सरकारचा आपल्याला विरोध केला पाहिजे, तर आपल्याला महाबोधी महाविहार मुक्त करता येईल. पत्रकार बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजेरी लावली. भिक्खू संघाच्या.